तर मंडळी जेवण झालेलं आहे आणि तुम्ही बघ बघत असाल की कुंकू दिसतं, पण आज म्हणजे केस धुवायचे नसतात, कारण आज किंक्रांत, करीचे केस धुवायचे नाहीत. नमस्कार मंडळी, मी सीमा, सीमा चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा नव्याने स्वागत आहे. आज आहे किंक्रांत आणि किंक्रांती दिवशी आपल्याला जी भोगीची भाजी असते ना, तर ती भाजी आणि बाजरीची भाकरी जी असते तर ती भाकरी खायची असते. तर भाकरी खूप कडक झालेली आहे आणि पण ते खावंच लागतं असं हेच आहे. तर एक घास का होईना तो खावा लागतो आणि ती भाजी आणि भाकरी थोडीशी का होईना शिल्लक ठेवावी लागते. इकडे आमच्या ब्लॅकी आलेला आहे आणि ब्लॅकी सांगतोय खाऊ पाहिजे आणि एक साहेब तिकडे वर बसलेले आहेत. आहोंचं जेवण करायचं चाललंय. वर म्हणजे मागे हो, टेबलवर बघतो बघा कसं झालं. तर चला मस्त असं आता जेवण करून घेतो. शिमला मिरची बनवलेली आहे आणि दाल कट तडका आहे रात्रीचा, चपाती भात असं हा स्वयंपाक रेडी आहे. आणि आज होना सुट्टी आहे त्याच्यामुळे आज निवांत, म्हणून मग आज व्हिडिओलाही उशीर झाला. तर या जेवण करायला. तर मंडळी जेवण झालेलं आहे आणि तुम्ही बघ बघत असाल की कुंकू दिसतं, पण आज म्हणजे केस धुवायचे नसतात, कारण आज किंक्रांत, करीचे केस धुवायचे नाहीत. मग ते उद्याच म्हणजे डोक्यावरून आंघोळ करायचे असं केस धुवायचे, त्याच्यामुळे ते तसं आहे. तर चला आज आहे केकची ऑर्डर आणि अर्धा किलोचाच केक आहे आणि ऑर्डर आहे. तर चला म्हटलं केक बनवून घ्यावा. तर आता मी केक बनवून घेते आणि केक झाल्यानंतर मी तुम्हाला केकही दाखवते आणि तुमच्याशी पुन्हा गप्पा मारते. तर मंडळी फायनली आपला हा केक आता तयार झालेला आहे आणि हा केक कसा झाला आहे तर मला तुम्ही नक्कीच कमेंट्स करून सांगायचं आहे आणि केक आवडल्यास केकसाठी एक लाईक नक्कीच करायचा आहे. मध्ये पण मी दोन केक केले पण त्याचं मला व्हिडिओज नाही टाकता आला. तर मी काय करणार आहे आता तिन्ही पण केकचा एकदमच व्हिडिओ करणार आहे आणि तो मी अपलोड करणार आहे. तर हे जे दोन आहेत ते व्हाईट रोज फ्लेवरमध्ये आहेत आणि एक चॉकलेट फ्लेवरमध्ये आहे. तर ते तुम्हाला म्हणजे व्हिडिओमध्ये आपल्याला पाहायला मिळणारच आहे. तर चला केक बनवून झालेला आहे. आता याला पॅकिंग करून फ्रीजमध्ये ठेवून देते आणि मग ज्यावेळेस घ्यायला येतील तेव्हा मग घेऊन जातील. तर छान असा दोन कलर कॉम्बिनेशनमध्ये मी हा केक बनवलेला आहे आणि किती सुंदर दिसतो तुम्ही बघू शकता. खूप सुंदर असा हा केक झालेला आहे. मला तरी खूप आवडला आहे. तुम्हाला कसा वाटला मला नक्कीच कमेंट्स करून सांगा. तर मंडळी मस्त अशी संध्याकाळ आणि छान चहा घेऊन थोडा वेळ म्हटलं जरा बाहेर बसावं. तर स्नो आहे ना मातीतून पूर्ण कचऱ्यातून म्हणजे पाल्यातून पाचोळ्यातून पूर्ण भरून आलेला आणि तो येऊन मांडीवर बसत होता. तर मी <laughs> त्याला मांडीवरून खाली उतरवलं आणि कसं रुसून बसलंय बघा माझं बाळ. स्नो स्नो रुसला बाबू तू रुसला अशनाव. <laughs> कसं रुसून बसलंय बघा, बोलेना पण झालंय, बघेना पण झालंय, आवाज पण म्हणजे घेईना झालाय. आणि त्याला खरोखरच जरा जरी हे केलं ना तरी लगेच राग येतो. रात्रीसुद्धा म्हणजे अहो बसले होते त्याला मांडीवर घेऊन आणि त्यांनी त्यांना उठायचं होतं म्हणून त्यांनी उचललं आणि माझ्या मांडीवर ठेवलं आणि माझ्या मांडीवर त्याला बसायचं नव्हतं म्हणून त्याने तिथून उठला आणि टिपॉयवर जाऊन बसला आणि पुन्हा हे आल्यानंतर यांच्या मांडीवर जाऊन बसला. तर यांनी पुन्हा त्याला उचलून बाजूला ठेवलं. तर अक्षरशः तो टी व्हीच्या खाली म्हणजे त्या शोकेसच्या खाली मोकळी जी जागा आहे ना तिथे कोपऱ्यात जाऊन असं एकदम फरशीवर असं एक साईडला असं जाऊन झोपलाय. आणि किती हाक मारली, किती हे केलं तरीसुद्धा म्हणजे बघेना पण झालं आणि येईना पण झाला. शेवटी त्यांनी जाऊन उठून त्याला म्हणजे उचलून आणलं आणि मांडीवर घेऊन बसले. तेव्हा कुठे तो म्हणजे म्याव म्याव म्हणजे करायला लागला, शांत झाला. असला हा स्नो. <laughs> आपण म्हणतो की मुक्या प्राण्याला काय समजतं किंवा काय कळतं, पण ते सुद्धा आपल्यावर अवलंबून असतं. आपण जेवढा जीव लावू, आपण जेवढा त्यांना आपलं प्रेम देऊ, तेवढं ते म्हणजे आपल्या बाबतीत एक आपुलकी निर्माण होते त्यांच्या मनात आणि त्यांना सगळं समजतं. आपण काही बोला, काही म्हणजे हे करा, रागवलेलं कसं बोलतायत, बोलवतायत, काय करतायत, सगळं अगदी बरोबर समजत असतं. आणि हा स्नो तर काय बोलायचंय, <laughs> तो तर खूपच आगाऊ आहे बघा. तर मस्त बसले बाहेर, मस्त असं आंब्यांना मोहर वगैरे आलेला आहे. आणि आपलं हे पुढचं झाड तर तुम्ही पाहू शकता, तर त्याला तर तुम्ही ते बघू शकता किती मोहर आलेला आहे. आता सगळ्या झाडांना छान असा मोहर आलेला आहे, पण आहे ना आभाळ येत आहे मध्येच. आत्ता परवा पाऊसही झाला, त्यामुळे काय होतंय, जो मोहर जो आहे ना तो मोहर सगळा झडून जातोय आणि मग आंबे लागणार नाहीत ना, असं होतं. मोहर भरपूर येऊन उपयोग काय, मोहर जर झडला तर मग आंबे कुठून लागणार, असं आहे. तर आता बघूयात, जेवढे येतील तेवढे येतील, पण स्नो काय आमचा उठेना झालाय. <laughs> स्नो अजून सुद्धा बसलाय बघा. चला थोडा वेळ बसले, झाडू वगैरे मारून झालेला आहे, चहा घेतला आणि म्हटलं थोडा वेळ बसावं. तर या स्नोची ही अशी पद्धत. <laughs> बघा आमच्या लाडोबा कुठे जाऊन बसलाय. स्नो, स्नो पतंग बघतोय, पतंग. आहा पतंग. स्नो रुसलाय, ऐक बापूंचा आवाज ऐकला की बघितलं का लगेच कसं. आणि मी एवढी हाक मारते तर बघतोय का तरी माझ्याकडे? तुम्ही हाक माराव.
ऐ, काय चला येतो का? अरे,
बघितलं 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 तुमच्याकडे लगेच एवढा राग, बाप रे बाप रे.
चला चला आपलं वर जायला. चल.
ब्लॅक बघ कसं बसलं.
काय
<laughs>
आता आताच झाडला की तुला ए
हम्म ते तसंच असतं.
जातो.
येणार तो तुमच्या मागे येणार. गेले बापू, बापू गेले, पळ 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 पळ.
ब्लॅकी ये ये ना, ये ग माझ्या बाबू. ब्लॅक्या चल ये, ये इकडे, खाऊ देते तुला, चल. कसं ग बसले माझं बाळ. एक तर कुठं गायबच आहे. स्नो स्नो माझ्याशी नाही बोलणार. स्नो नाही बोलणार माझ्याशी. मी बॅकी दादाला घेते. हे बघ बॅकी दादा आलाय बघ. बॅकी दादा ये, धर तुला खाऊ. काहीच नाही. <laughs> एवढा राग चांगला नाही स्नो. <laughs> स्नो जाते मी घरात, जाते मी, बाय. बस तुम्ही, जाते जाते मी जाते. काहीच नाही. आमच्या लुशू बाबा बघा कसे बसलाय. ये चल ये मा इकडे ये ना. आलं ग माझं बाळ. बसा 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 बसा. माझे बाबू रुसलं होतं माझे बाळ माझ्यावर. हो रुसला होता ना तू माझ्यावर. बस इथे ये तर बस, चल ये मांडीवर. ये ग माझे सोना, ग माझे बाबू कसलं लुसतोय बघा हे माझे बाबू. एवढा एवढासा जीव आहे तरी रुसतोय माईवर. बसला रे चोर. चोर कुठे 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 चोर? बघू बघू. बाऊ राग बघितला का? राग राग बघा स्नोचा राग. रागवलाय तू, अजून रागवलाय. <laughs> लाडोबा कशा राग येतो बघितलं का? एखादा म्हणाल काय कळतंय त्याला, ते काय रुसलाय का किंवा काय, पण बघितलं ना कसा रुसलाय ते, है ना? स्नो स्नो ओला हात आहे माहिती, ओला हात आहे ना.
हॅलो बोल की.
गेला गेला दादाकडे,
आहे घरी. आलो.
गेला दादाकडे.
हो दे.
<laughs> शिमड्या कसं आहे बघितलं, कसा राग येतो बघितलं ना, आणि किती समजतंय बघा. आणि आता मी मी इथे बसले, मी त्याला बोलवून घेतलं तरी हे झालं. आणि आता तो गेला की बघा त्याच्या मांडीवर, आणि आता तो बाहेर गेला तर आता बाहेर निघाला.
जरा रागवलं ना तरी बरोबर लक्षात येतं, बरोबर समजतं की आपल्याला ओरडतायत, म्हणजे आपण आगाऊपणा नाही करायला पाहिजे किंवा काय, नाही तर असं रुसून बसणार. आता काल तर मी तुम्हाला सांगत होते ना, तर इथे कोपऱ्यात बसला होता खाली, इथे फरशीवर खाली बसला होता. शेवटी त्यांनी उचलून घेतलं तेव्हा कुठे तो म्हणजे शांत झाला असं. आणि म्हणजे घरातच असतो, बाहेर कुठे जात नाही, इथेच आपल्या प्लॉटमध्येच एवढ्या एवढ्यामध्ये फिरत असतो. आणि भारी आहे <laughs> खूप समजतं त्याला, खूप म्हणजे खूप समजतं. तर असो चला, आत्ता जेवण झालेलं आहे आणि आता म्हटलं जरा म्हणजे थोड्याशा गप्पा मारा तुम तुमच्यासोबत. गप्पा अशा, काल संक्रांत झाली आणि आज किंक्रांत. किंक्रांतीचं असं म्हणतात की महिलांनी काही कामं करायची नसतात, आज पूर्ण दिवस आराम असतो त्यांना आणि काहीच काम करायचं नसतं. पण असं शक्य नसतं, सगळं करावं लागतं, <laughs> सगळी कामं करावी लागतात. पहिलं चालायचं तसं, पहिलं म्हणजे जुनी लोकं ना म्हणजे शेण वगैरे काढून नाही द्यायचे, धार वगैरे नाही काढायची, पुन्हा झाडून लोटून नाही करायचं, म्हणजे काम असं सारवण वगैरे नाही करायचं, काही नाही करायचं असं असायचं. पण आता नाही कोणी म्हणजे हे करत. आणि किंक्रांत किंक्रांत म्हणायलाच फक्त राहिलं असं झालं. तर असो छान पद्धतीने कालचा तर संक्रांतीचा सण साजरा झाला आणि आजचाही दिवस आता आज कारणी लागलेला आहे. आज काहीच म्हणजे काम नाही झालं आहे, काम नाही झालं आहे म्हणजे आज काही काम नव्हतं, आज निवांतच होते. निवांत म्हणजे केकची एक ऑर्डर होती, ती कंप्लीट केली आणि मग निवांतच असं. तर केक तर तुम्ही पाहिलाच आहे, तर केक कसा झाला मला नक्कीच कमेंट्स करून सांगा आणि केकची डिझाईन जर तुम्हाला आवडली असेल तर नक्कीच केकसाठी एक लाईक नक्कीच करा. तर हा बोका परत आलेला आहे आणि हळूच म्याव करतोय. हो बस बस, हां बस बस, माझे बाबू आहे, माझ्या बाबूसाठीच मांडी घालून बसले मी. हो ओ बघितलं कसे लाडात आले. नाही तुला मी रागवत बाबू, नाही रागवत, मांडीवर घेऊन बसणार बाळाला माझ्या, नाही बसायच्या. बघितलं ते बघा तिकडे जाऊन बसला खाली. माझ्या मांडीवर नाही बसायचे तुला बाई. आता अजून कसा तुझा लाड काढू? आ झोपलो आम्ही. <laughs> नाटकी आहे मस्त नाटकी. तर चला आता सगळी कामं आवरलेली आहेत, वाजले आहेत साडे दहा आणि आज आहोंना सुट्टी होती, त्याच्यामुळे आहोंची काही किरकोळ किरकोळ कामं असतात ते करतात, थोडासा आराम करतात आणि मग थोडंसं मित्रांच्यासोबत गप्पा गोष्टी चौकात जाऊन थोडंसं बसणं किंवा म्हणजे असाच त्यांचा हा दिवस जात असतो. जर काही बाहेरची कामं असली तर बाहेरची कामं करतात अशा पद्धतीने. तर आज आजची त्यांचीही सुट्टी कारणी लागलेली आहे.
आणि आता वेळ झाली आहे आरामाची, म्हणजेच हा व्हिडिओ इथे थांबवण्याची. तर मी हा व्हिडिओ इथेच थांबवते. तर आजचा तुम्हाला हा छोटासा व्हिडिओ कसा वाटला मला नक्कीच कमेंट्स करून सांगा आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ व्हिडिओला एक लाईक नक्कीच करा. आपल्या चॅनलवर जर नवीन असाल तर आपल्या चॅनलला सर्वप्रथम सबस्क्राईब आणि सोबतच असलेले बेल आयकॉन क्लिक करायला विसरू नका. चला तर मग भेटूयात पुढच्या अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत मस्त रहा, आनंदी रहा, हसत रहा, खेळत रहा, खात रहा, फिरत रहा, अशीच मज्जा करत रहा. बाय.